1000-1500 मतांच्या पुढे, 1500 प्लस मतांच्या पुढे फरकाने हे संपूर्ण उमेदवार विजयी झालेले आहेत. आपण जो उल्लेख करत होतो तो म्हणजे 10 नंबर प्रभागाचा आणि 10 नंबर प्रभागामध्ये देखील मोठी लढत होती दिनेश ठाकरे आणि देवा पाटील यांच्यामध्ये. त्यामध्ये देखील 2334 मतांचा फरक या ठिकाणी आहे. आणि दुसरी लढत होती विशाल पवार विरुद्ध सुनील गायकवाड विरुद्ध नितीन पोपळे यांच्या विरुद्ध लढत होती. यामध्ये देखील 2224 मतांचा फरक या ठिकाणी बघावयास मिळत आहे. सर, बागुल सर आपल्यासोबत आहेत. सर, प्रभाग क्रमांक 10चा जर आपण या ठिकाणी विचार केला तर यामध्ये मुख्य प्रमुख लढत म्हणता येईल किंवा रंगलेली लढत म्हणता येईल. एक म्हणजे देवा पाटील दिनेश ठाकरे यांच्यामध्ये होती आणि दुसरी लढत होती सुनील गायकवाड विशाल पवार विरुद्ध नितीन पोपळे यांची. नितीन पवार पवार नितीन सॉरी नितीन पोपळे हे या ठिकाणी भाजपकडून उमेदवारी मागत होते, त्यांना उमेदवारी नाकारली गेली, परंतु त्यांनी अपक्ष उमेदवारी या ठिकाणी दाखल केली होती. अपक्ष उमेदवारी त्यांनी या ठिकाणी लढवली आणि त्यामध्ये देखील त्यांना 1604 मतं या ठिकाणी मिळालेली आहेत. आणि सुनील गायकवाड बीजेपीचे आणि विशाल पवार शिवसेनेचे यांच्यामध्ये फरक आहे 2224 मतांचा. तर एकंदरीत काय वाटतं की दोघी लढत चुरशीच्या मानल्या जात होत्या, पण 2000 प्लसचे लीड या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांनी घेतलेला आहे, काय सांगाल?
अपक्ष उमेदवार पोफळे यांचे 1604 मतं यांच्यात मिळवली तरी सुद्धा ते तर शिवसेनेचा उमेदवार निवडून येतो आहे. एकंदरीत सगळ्या मालेगावचा आता डेटा पुढे आलेला आहे आणि शिवसेनेने घेतलेली जवळजवळ पूर्ण मतं पाहिल्यास ती 80% पर्यंत झुकतात. 80% म्हणजे निकालाच्या दृष्टीने. फरक जो आहे ना, प्रत्येक उमेदवाराचा फलकाचा आलेख जर पाहिला तर सरासरी 1500 ते 2000 आहे, त्याच्या पुढे आहे.
हो.
काही ठिकाणी चुरशीच्या ठिकाणी हा आकडा जादा आहे. हा फरक लोकल अशा महानगरपालिकेसारख्या निवडणुकीमध्ये दिसत असला तरी तो प्रचंड प्रमाणात आहे.
हो
आणि हा प्रचंड प्रमाणात आहे म्हणजे शिवसेनेच्या बाजूने दिलेला मोठ्यात मोठा कौल आहे.
कौल आहे, बरोबर.
आणि हा कौल विकासाच्या दृष्टीने आहे, नुसतं दादा भुसे या नावापुढे नाही, तर विकास हा जो अँगल आहे ह्या अँगलने आहे. तुम्ही बघा, मी स्वतः साक्षीदार आहे या शहराच्या, 40 वर्षापासून पत्रकार असल्याने.
बरोबर.
जुनं मालेगाव आणि नवं मालेगाव यामध्ये विकासाचा फार मोठा फरक आहे. जे चित्र आम्ही पाहतो हे चित्र, हे बदललेलं चित्र, आपण शहरात आहोत असं भासतं आणि पूर्वी मालेगावमध्ये होतो पण खेड्यात आहोत असं भासायचं. विकासाची तुलना जर आपण केली इतर शहरांबरोबर तर आपलंही शहर त्या दिशेने झुकतं आहे आणि याला कारणीभूत धोरणं आहेत, विकासाचा अँगल आहे, विकासाची दृष्टी आहे आणि ती दृष्टी दादाभाऊंनी शासनाच्या सगळ्या योजना या ठिकाणी आणल्या, त्या कार्यान्वित केल्या आणि अशा प्रकारे केवळ आपलं स्थान, राजकीय स्थान हे भविष्यातही सुदृढ केलं. आता फक्त एक आहे, सत्ता मिळते ती तिचा उपयोग कसा करायचा, स्वतःची तुंबडी भरण्यासाठी करायची का लोकहितासाठी करायचा, हा जर या उमेदवारांनी डोळ्यापुढे विचार ठेवला तर मालेगाव बदले न पेक्षा मला कोट्याधीश व्हायचा आहे, माझा गेलेला पैसा उभा करून मला काही पुढच्या पिढीला मिळवायचा आहे, असा अँगल डोळ्यापुढे ठेवून या मालेगावच्या कामामध्ये भाग घेतला आणि तुम्ही कारभारी होऊ पाहत असाल तर तुमच्यासारखे दुर्दैवी तुम्ही प्रति दादा भुसे व्हा. म्हणजे तुम्ही तुमचा वार्ड असा करा की इतरांनी नाव ठेवलं, माझ्या वार्डात हे झालं, असा इतिहास लिहिला गेला पाहिजे.
बरोबर,
आणि तेथून मग तुम्हाला जंप राजकीय पुढचं भविष्य ठरवायचं असेल तर प्रत्येक क्षण जनतेसाठी देऊन जर तो ह्या लोकांनी हे केला तर त्यांनाही भविष्य आहे, पक्षाला बी आहे आणि लोकांनी जो विश्वास दाखवला तोही सार्थ ठरवण्यासाठी आहे. तर या पक्षाचं मी मनस्वी अभिनंदन करतो.
हो.
विशेषतः दादाभाऊंनी जी काही शक्तीपणाला लावली, बाकीच्या ठिकाणी न जाता या पूर्ण मालेगावमध्ये भविष्यातील विरोधक संकट डोळ्यापुढे ठेवून त्यांना जे समूळ नष्ट करण्याचं जे यात जे यशस्वी झाले ते त्यांचं राजकीय कसब आहे आणि त्या कसबला मी वंदन करतो.
हो, हो नक्कीच. धन्यवाद सर. आपण देखील छान असं विश्लेषण या संपूर्ण निकालामध्ये केलं. त्या माध्यमातून आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांना योग्य माहिती, अचूक माहिती आणि जे काही निवडणूक असतात त्यामध्ये हारजीत हा विषय असतोच, परंतु जिंकण्यामागील कारणं आणि हारण्यामागील कारणं देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं तर 2 जागांवरती भाजपाचा विजय आणि 18 जागांवरती शिवसेनेचा विजय हा मोठा फरक या ठिकाणी आहे आणि या फरकाकडे नक्कीच बघितलं गेलं पाहिजे, कारण की भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे. संपूर्ण इतर राज्यांमध्ये देखील, मुंबईमधील इतर जिल्ह्यांमध्ये देखील तो वरचढ ठरत असताना मालेगाव सारख्या शहरामध्ये अशी परिस्थिती भाजपाची होणं हा पक्षश्रेष्ठींना विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये देखील <clears throat> जे काही महत्त्वाचे अपडेट घडतील त्या आपण prabandhbhumi च्या माध्यमातून नक्कीच विश्लेषण आपण त्या ठिकाणी करणारच आहोत. आता या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा संपूर्ण यादी आपण वाचणार आहोत. आपले प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12 याची आकडेवारी अजून येणे बाकी आहे. त्या ठिकाणी वैभव पवार हे आपले पत्रकार त्या ठिकाणी होते, संदीप साळुंके त्या ठिकाणी त्यांच्यासोबत होते. खऱ्या अर्थाने prabandhbhumi maharashtra न्यूजच्या संपूर्ण टीमने महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावली आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण प्रबंधभूमीच्या टीमचं या ठिकाणी उल्लेख करत असताना सर, बागुल सर, या ठिकाणी मी उल्लेख करू इच्छितो, prabandhbhumi maharashtra न्यूजने आज संपूर्ण live केलेला आहे. प्रेक्षकांपर्यंत ही संपूर्ण जे काही निकाल होते ते निकालाचे अपडेट त्वरित पाठवले. जवळजवळ आतापर्यंत 2 लाख प्लस प्रेक्षकांनी या संपूर्ण लाईव्हचा या ठिकाणी आनंद घेतलेला आहे आणि prabandhbhumi मार्फत अचूक निकाल त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि आपल्या माध्यमातून अचूक विश्लेषण देखील प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं आणि त्यामध्ये संपूर्ण आम्हाला टीमला साथ देणारे खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये हरीश मारू हे त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत होते. त्यांच्या सोबतीला बद्रीनारायण काळे देखील होते आणि यांनी अचूक आकडे घेत अचूक आकडेवारी प्रबंधभूमीच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 12 यामध्ये संपूर्ण रिपोर्टिंग करण्यासाठी आमचे वैभव पवार त्या ठिकाणी होते आणि त्यांच्या सोबतीला संदीप साळुंके यांनी देखील खूप मेहनत घेत हे संपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने जो काही आपला हा सेटअप आपण या ठिकाणी बघत आहात, संपूर्ण live कव्हरेज या ठिकाणी होत आहे. या सेटअप, पूर्ण सेटअप उभारण्यासाठी आमचे टेक्निकल ब्युरो वैभव पवार, आमचे टेक्निकल ब्युरो वैभव भांबर असतील, त्याच पद्धतीने दीपक पवार असतील, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. कालपासून हा संपूर्ण सेटअप उभारण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. संपूर्ण जे उमेदवार आहेत त्यांचे नावांची यादी काढणं, समोर झालेलं मतदान 64% आसपास काही मतदान झालेलं होतं, ते संपूर्ण मतदानाची आकडेवारी, कोण उमेदवार निवडून येईल या संदर्भात घेतलेलं विश्लेषण, त्या संपूर्ण निकाला संदर्भात विश्लेषण कोण चांगलं करू शकतं तर भगवान बागुल सर करू शकतात, त्यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यापासून तर या संपूर्ण गोष्टींचं नियोजन खऱ्या अर्थाने आमच्या टीमने केलेलं आहे. ते वैभव भांबर असतील, दीपक पवार असतील, हरीश मारो असतील, बद्रीनारायण काळे असतील, संदीप सोळंके असतील, वैभव पवार असतील, या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करेल की त्यांनी या ठिकाणी प्रबंधभूमीच्या माध्यमातून ह्या संपूर्ण नियोजनाच्या माध्यमातून मालेगावकरांना घरबसल्या संपूर्ण निकाल हा बघण्यासाठी एक मदत केलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण जे काही राष्ट्रीय चॅनल आहेत ते संपूर्ण मुंबईचं दाखवत असतील, संपूर्ण जिल्हाभरातून राज्यभरातून तो निकाल दाखवत असतील, परंतु प्रबंधभूमीने nashik, Jalna, मुंबईचे देखील अपडेट दाखवले, पण त्याचबरोबर मालेगावचा प्रामुख्याने प्रत्येक घडीचा अपडेट दाखवला आणि त्यामध्ये देखील या ठिकाणी महत्त्वाचं योगदान खरंच आमच्या टीमचं आहे. त्याच पद्धतीने nashikवरून आमचे सुनील बेलदार हे जोडले गेलेले होते, त्यांनी देखील nashikच्या वेळोवेळी सगळे अपडेट आम्हाला पोहोचवल्या. जालनावरून सुनील भारती या ठिकाणी जोडले गेलेले होते, त्यांनी संपूर्ण अपडेट पाठवल्या. बांबर सरांनी मुंबईच्या संपूर्ण अपडेट्स या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवल्या. या संपूर्ण गोष्टींच्या या सगळ्या श्रेयाचं संपूर्ण prabandhbhumi टीम यांना जातं. संपूर्ण prabandhbhumi टीमला मी आभार व्यक्त करतो आणि मालेगावकरांच्या वतीने विशेषतः आभार व्यक्त करतो की मालेगाव सारख्या शहरामध्ये live अपडेटच्या माध्यमातून निकालाच्या अपडेट थेट जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी संपूर्ण टीमने जो आज मेहनत घेतली त्यांचं खरंच श्रेय आहे आणि त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. आणि आपण देखील या ठिकाणी आलात सर, आपण देखील आम्हाला वेळ दिला त्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सरजी. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण बघणार आहोत की प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12चे.